बघा, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या, आपल्या देशातल्या सव्वीस भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा पुरेपूर असा बदला त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या वेळेला इतर देश आपल्यासोबत उभे होते, परंतु आपल्याच देशातले विरोधक हे मात्र प्रत्येक वेळेला त्यांनी सरकारवरती अविश्वास दाखवला, तो त्यांचा कामच आहे म्हणा, परंतु त्यांनी देशाच्या सैनिकांवरती जो त्या पद्धतीने अविश्वास दाखवला हे अत्यंत निंदाजनक आहे, संतापजनक आहे. निषेध करावा तितका कमी आहे, कारण आज आपलं सैन्य बॉर्डरवरती आहे म्हणून तुम्ही, मी आणि विरोधक सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षितपणे आपल्या घरी झोपू शकतात. मला तर असं वाटतं या विरोधकांना मोदीजींनी एका गाडीत भरून बॉर्डरवर पाठवून द्यायला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपले सैन्य आपल्यासाठी काय करतंय. सैन्याबद्दलचा अपमान हा कदापि कदापि खपवून घेतला जाणार नाही. कालच काँग्रेसची खासदार प्रणिती शिंदे यांनी ज्या पद्धतीने याला तमाशा म्हटलंय, अक्कल ठिकाणावर आहे का असं विचारण्याची वेळ आज त्या ठिकाणी आली आहे. विरोधाला विरोध करणं अतिशय चुकीचं आहे. आज ज्या पद्धतीने मोदीजींचा navabharat जर आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर आम्ही घुसू पण आणि मारू पण, हे दाखवून दिलेले मोदीजींचं सरकार आहे आणि मोदीजी आहे. आपल्या सैन्याबद्दल या भारतातल्या प्रत्येकाला अपार असा अभिमान आहे आणि त्यांच्या पद्धतीने त्या त्यांच्याबद्दल जर अविश्वास दाखवला गेला तर तो कदापि सहन केला जाणार नाही. बघा, मला वाटतं याच्याबद्दल आमचे नेते, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष रविदादा, देवेंद्रजी या सगळ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. कोण काय करतंय, कोण कोणासोबत जातंय हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. जनतेसाठी काम करणं, सरकार जे काम करतंय ते जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची प्रायोरिटी आहे. कोण कोणाच्या घरी जातंय, कोण कोणासोबत लढणार आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं बघण्याचं काम नाही. आमचं काम आहे, आमचं सरकार, महायुतीचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे सर्वसामान्यांसाठी काम करतंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही सगळेजण तेच काम करतो.
आजची डोंबिवलीची व्हिजिट कुठल्या उद्देशाने होती?
नाही, आमच्याकडे व्हिजिट सतत चालूच असतात. बऱ्याचदा कल्याण डोंबिवलीची सगळी टीम ही मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये येत असते. आपल्याला कल्पना आहेच की महानगरपालिका तोंडावरती आहे, त्याच्यामुळे महिला मोर्चा म्हणून आमची काय लाईन असली पाहिजे, आमचं दायित्व काय असलं पाहिजे याच्याबद्दलची एक चांगली चर्चा झाली. पन्नास टक्के आरक्षण आहे. माझ्या कित्येक मैत्रिणी या सहकारी माझ्या नगरसेविका होणार आहेत. काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, आपापल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या दिवसामध्ये कामाची दिशा ठरवली गेली.